हो म्हणा रे, निशंक हो निर्भय हो म्हणा रे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील माझे स्वामी. श्री स्वामी समर्थ. पासून मोठ्यांपर्यंत कोणीसुद्धा हे व्रत करू शकतं. तर व्रताची सुरुवात आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे, डोकं धुवायचं आहे, म्हणजे केस धुवायचे आहेत. त्यानंतर तुम्ही स्वच्छ सुंदर असे तुमच्याकडे नवीन वस्त्र असेल, पिवळ्या रंगाचं, केशरी रंगाचं तर परिधान करा, किंवा जे वस्त्र तुमच्याकडे असेल ह्या रंगाचं ते तुम्ही स्वच्छ धुवून, नवीन असेल तर शक्यतो नवीन वापरा, नसेल तर तुम्ही रेग्युलर वापरलं तरी चालेल. तर पहा, पहिल्याच गुरुवारी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तुम्ही कुठल्या कारणासाठी करता, तुम्हाला जॉबमध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्हाला चांगली नोकरी हवी आहे, तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ हवी आहे, त्यानंतर घरात काही आर्थिक अडचणी असतील, शारीरिक व्याधी असतील किंवा अजून काही त्रास, कटकटी, ह्या प्रकारचा कुठलाही प्रश्न असू दे तुमचा, किंवा तुमच्या काही कोर्ट केसेस चालू आहे त्यामध्ये यश मिळत नाही आहे, असा कुठलाही प्रश्न तुम्ही तुम्हाला जेव्हा वाटतो की यामध्ये काहीतरी कोर्ट केसेस असेही लवकर त्याचे निकाल लागत नाही, तर ते त्याच्यासाठी योग्य मार्ग मिळावा यासाठी सुद्धा तुम्ही हे गुरुवार व्रत करू शकता. तर स्वामींच्या अकरा गुरुवार तुम्हाला अगदी मनापासून इच्छा असेल तर नक्कीच करू शकता. आणि ब्रह्मांड नायक जेव्हा आपल्यासोबत असतो तेव्हा खरंच ब्रह्मांड नायकाजवळ काहीच मागायची गरज नसते. किंवा जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना असं वाटतं की नाही, मी सेवेत आले तर मला काय मिळेल, किंवा असं काइंड ऑफ असं म्हणतो ना आपण की स्वामी मला हे देतील का, ते देतील का, अशी एक अपेक्षा असते, लालसा असते. पण नक्कीच महाराज पूर्ण करत असतात ही लालसासुद्धा, कारण त्यांनाही वाटत असतं की ह्या जे माझे हे भोळे भाबडे भक्त आहेत ते माझ्यापर्यंत यावेत, अगदी त्यांचं काही काम असेल तरीसुद्धा का असेना पण ते माझ्याजवळ यावेत, अशी एक भाबडी एक वृत्ती आपल्या ह्या स्वामी आजोबांची आहे, स्वामी समर्थ महाराजांची आहे. तर बघा, आपण आपलं मन जसं आपल्या आजीजवळ आजोबांजवळ मोकळं करतो तसेच माझे स्वामी समर्थ आजोबा आहेत. तर तुमच्या मनात कुठलीही चलबिचल असेल, घालमेल असेल, तुम्ही नक्कीच स्वामींसमोर जाऊन बसा. त्यांच्या मंदिरात, मठात, कुठे जिथे तुम्हाला स्वामी अगदी जळी स्थळी काष्टाने तुम्हाला स्वामी भेटतील. तुमच्या मनातील काही व्यथा असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही बघा, बोला महाराजांशी, महाराजांना योग्य मार्गदर्शन करा किंवा मला योग्य तो मार्ग दाखवा, यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. तर संकल्प आपल्याला पहिल्याच गुरुवारी घ्यायचा आहे. हातामध्ये पा पाणी घ्यायचं आहे, तीर्थ, त्यानंतर बेल, अक्षदा, तुळशीपत्र, बेल नाही घेतलं तर चालेल, तुळशीपत्र, फुल आणि अक्षदा घ्यायचे आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे. आपलं नाव, गोत्र, जलस्थान म्हणजे तुम्ही कुठे आहात, कुठे बसला आहात, तुमच्या गावाचं नाव, जिल्हा, याचा तुम्ही स्थानाचा बद्दल माहिती, किती वाजले आहेत याच्याबद्दल माहिती देऊ शकता, तुमचा गोत्र सांगू शकता. अगदी ज्यांना गोत्र माहीत नाही त्यांनी कश्यप गोत्र सांगितलं तरी चालेल. आणि आपला संकल्प घ्यायचा आहे की मी सरिता, मला अमुक अमुक ह्या कार्यासाठी किंवा ह्या कुठल्याही कारणासाठी तुम्ही तुमचा संकल्प जो असेल तो करू शकता. तुम्हाला संकल्प अगदीच करायचा नाही आहे, तुम्हाला काहीही मागायचं नाही स्वामींकडे, फक्त सद्बुद्धी मागायची असेल, चांगली सेवा करून घ्यायची वृत्ती द्या अशी म्हणायचं असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. कारण निस्वार्थ सेवा जेव्हा आपण करत असतो ती महाराजांना खूप जास्त आवडत असते आणि महाराजही तुम्हाला न मागता अगदी भरभरून देत असतात. तर माझा हा वैयक्तिक अनुभव आहे की जेव्हापासून म्हणजे आपण स्वामींच्या सेवेत आहे तेव्हापासून काहीच मागायची गरज येत नाही. तर अशा प्रकारे आपण संकल्पसुद्धा घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, एक वस्त्र तुम्ही घेऊन पाटावर किंवा चौरंगावर मांडायचं आहे. त्याच्यावर तुम्ही तुम्हाला जर कलश स्थापना करायची असेल तर करू शकता. पहिल्याच गुरुवारी तुम्हाला तुमच्या जवळच्या मंदिरात, मठात, स्वामींच्या, दत्त महाराजांच्या जाऊन नारळ खडी साखर द्यायचा आहे आणि आपला अकरा गुरुवारचा व्रत आपण का करत आहोत आणि हे संकल्प पूर्ण करून घ्या आणि तुम्ही हे सेवा करून मला योग्य तो ह्या प्रश्नासाठी, ह्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही मार्ग दाखवा आणि हा हा प्रश्न लवकरात लवकर सुटावा यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्या म्हणून तुम्ही संकल्प करून घेऊ शकता. तुम्ही तिथे आवाहन करू शकता. त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. मांडणी अगदी साधी सोपी आहे. तुम्ही खडीसाखर, फळं, दूध, नैवेद्य जे काय असेल तर तुम्ही ते नैवेद्य मांडायचं आहे. तुम्हाला ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी उपवास करू शकता, पण उपवास नाही केला तरी चालेल. तीन महिने पूर्णपणे मांसाहार बंद करायचा आहे. घरात सुद्धा करू नये. अगदीच घरातले तुमच्या काही कारणास्तव ऐकत नसतील तर तुम्ही ते स्किप करा, तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमच्या जे सेवाचा संकल्प घेतला आहे तिकडे तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करा आणि स्वामींच्या सेवेमध्ये स्वतःला झोकून द्या. तर त्यांना जे करायचं आहे ते करतील. तेव्हाही त्यांना वाटेल की आपण बंद केलं पाहिजे, कोणीतरी स्वामींच्या सेवा करत आहे घरामध्ये, तर नक्कीच ते मनापासून ते बंद करतील. त्यामुळं तुम्ही जास्त लक्ष न देता तुम्ही तुमच्या सेवेकडे लक्ष द्या. आणि पहा, दर गुरुवारी आपल्याला शक्यतो ह्या सेवेमध्ये परान्न घेऊ नये, कारण परान्नाचे दोष आपल्याला लागत असतात. त्यांच्या घरातील पितृदोष, वास्तुदोष हे सुद्धा आपल्याला लागत असतात. म्हणून शास्त्रामध्ये परान्न वर्ज्य केलं सांगितलं आहे. आणि आपण जेव्हा आपल्याला काही त्रास व्याधी आधी असतील तर नक्कीच तुम्ही सुद्धा ह्या सेवा करत असाल तर परान्न वर्ज्य करा आणि आपल्या सेवा लवकरात लवकर प्रश्न समस्या सुटण्यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे. तर आपण नारळ खडीसाखर दिलेला आहे. त्यानंतर घरामध्ये कलश स्थापना करू शकता. स्वामींचा फोटो घराला असायलाच हवा, नसेल तर तुम्ही घेऊन या आणि मगच तुम्ही ह्या गुरुवारची सुरुवात करू शकता. त्यानंतर अकरा गुरुवार व्रताचं हे बघा, आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृत पुस्तक आहे, म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हे तुम्हाला दिंडोरी प्रणित केंद्रातून कुठेही मिळेल, तुमच्या जवळपास असेल तरी तुम्ही घेऊ शकता किंवा दिंडोरी प्रणित सेवा मार्ग या ऑनलाईन सेवेतून सुद्धा तुम्ही हे पुस्तक घरी मागवू शकता, ॲमेझॉनवरून सुद्धा मागवू शकता. कारण ह्या पाठ जे एकवीस अध्यायाचं हे जे पुस्तक आहे ते अतिशय सहज सिंपल आहे. तर तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर तुम्हाला साधारण एक सव्वा तास ते दीड तास लागू शकतो. पण जर तुम्हाला जर वाच वाचायची सवय असेल तर अगदी फोर्टी फाय मिनिट्समध्ये सुद्धा एकवीस अध्याय वाचून होऊ शकतात. तर तुमच्याकडे ग्रंथ मोठा मिळाला, दिंडोरी प्रणित नाही मिळाला तर तो कदाचित जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही दिंडोरी प्रणित केंद्रातूनच स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक तुम्ही घ्या. हा ग्रंथ, हा अध्याय म्हणजेच आपल्या आयुष्यातील दिशा आणि दशा बदलणारं कार्य आहे.
तर तुम्हाला हा ग्रंथ नक्कीच खूप तुमच्या समस्यांमध्ये उपयोगी पडेल. अगदी जगातील कुठलाही प्रश्न असू दे, कुठलीही समस्या असू दे, तर स्वामीचरित्र सारामृतासारखी पर प्रभावी सेवा, अकरा गुरुवारचाच व्रत खूप सुंदर आणि भरभरून फळं देणार आहे. तुम्हाला कुठल्याही ज्योतिषाकडे, बुवाबाजींकडे जाता जायची गरज नाही. कुठल्याही रीडरकडे किंवा रेकी हीलरकडे सुद्धा कदाचित जायची वेळ लागणार नाही. जर तुम्ही स्वामींच्या सेवेत असाल, ह्या ब्रह्मांड नायकाच्या सेवेत असाल, तर हे साधं सिंपल अगदी पन्नास रुपयापर्यंत, चाळीस रुपये अगदी ह्याची किंमत आहे साधारण. तर हे स्वामीचरित्र सारामृत म्हणजे हा ग्रंथ आणि ह्या स्वा ह्यामध्ये स्वामी समर्थ महाराज जेव्हा अक्कलकोटला होते तेव्हा घडलेल्या घटना, त्यांच्या लीला यांचं वर्णन केलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही वाचायला बसाल, अगदी एका बैठकीमध्ये तुम्हाला पुढे काय झालं, पुढे काय झालं, स्वामी किती छान सुंदर लीला करतात, अशी तुम्हाला एक हुरहुर लागून जाते आणि एक सुंदर अशी तुमची स्वामींबद्दल एक नातं जोडून जातं. तेव्हा माझा वैयक्तिक अनुभव असा आहे की मला म्हणजे अगदीच संकट अडचण असेल तर मी महाराजांना विनंती करते, हे माझं संकट आहे, हे ही अडचण आहे, ही समस्या आहे, महाराज तुम्ही मला मार्ग दाखवा, म्हणजे कष्ट करायची तयारी आहे, पण तुम्ही मला नक्कीच माझ्या तुम्ही सोबत राहा, मला तुम्ही बळ द्या, किंवा मी कुठे खचत असेल, माझी सहनशक्ती कमी पडत असेल तर मला सहनशक्ती द्या, अशी सुद्धा मी प्रार्थना फक्त करते. आणि महाराजांकडे खरंच काहीच मागायची वेळ येत नाही. महाराज मला अलगदपणे त्या संकटातून कसे बाहेर नेतात हे मलाही कळत नाही. तर ही आहे आपल्या महाराजांची ब्रह्मांड नायकाची कृपा आणि आशीर्वाद. तर तुम्हालाही कृपा आणि आशीर्वाद लाभो यासाठी स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करा. त्यानंतर आपल्या चॅनलवर स्वामींचे एकशे आठ पारायण, एकावन्न पारायण कसे करावे याची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर याचबरोबर हे अकरा गुरुवार तुम्ही चालू करा. तर शक्यतो तुम्हाला मध्ये सूतक विटाळ महिलांना जर आलं तर, किंवा तुम्हाला काही सूतक आलं, जवळचे भावकीतले कोणी गेले असतील तर तुम्ही तो गुरुवार स्किप करा. महिलांना मासिक धर्म आला असेल तर तो गुरुवार तुम्हाला व्रत करता म्हणजे ती सेवा करता येणार नाही, तो तुम्ही पुढचा गुरुवार करा. काही कारणास्तव तुम्ही त्याच दिवशी गावाला गेला तर तुम्ही शक्यतो ती सेवा करूनच गावी जायचं आहे. तुम्ही तुमच्या सासरच्या घरी गेलात तर समजा मूळ गाव गावी गेलात तरीसुद्धा तिथं केला चालेल. महिलांनी आपल्या माहेरी ही सेवा करू नये, कारण आपलं लग्नानंतर गोत्र बदललेलं असतं, त्यामुळे आपलं जे गोत्र आहे तर ती सेवा आपल्या माहेरची गृहीत धरली जात नाही. म्हणून आपण आपल्या स्वतःच्या घरी, सासरच्या घरी महिलांनी जर विवाहित महिला असतील तर त्यांनी नक्की सासरच्या घरीच या सेवा कराव्यात. आणि ते संकल्प पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अकराव्या गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी गोडधोड नैवेद्य करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच नऊ, दहा, अकरा, चार, पाच जे काही मुलं आहेत तर त्यांना तुम्ही जेवायला बोलवू शकता किंवा एखाद्या जोडप्याला सुद्धा तुम्ही जेवायला बोलवू शकता, शिधा देऊ शकता. तुम्ही जवळच्या गोरगरिबांना किंवा जिथं खरंच काही गरज आहे त्याचं अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. तर तुम्हाला ज्या ज्या सेवा शक्य आहेत तर त्या सेवा तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला अकरा गुरुवार व्रताच्या वेळेला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहे. तुम्ही जॉब नोकरी सांभाळून सुद्धा सकाळी लवकर उठून एक थोडा अर्धा पाऊण तास उठून तुम्ही या सेवा करू शकता. अगदी सकाळी नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी एखाद्या दिवशी करू शकता, पण शक्यतो सकाळच्या वेळी ह्या सेवा केल्या तर खूप प्रभावी आणि आपल्याला सुद्धा खूप सुंदर असे प्रसन्न अशी असा दिवस जातो. त्याचबरोबर अकरा तारक अकरा तारक मंत्राचे सुद्धा पठण करायचं आहे. तारक मंत्र सुद्धा एक मिनिट सुद्धा लागत नाही, तर तारक मंत्राचं एकवीस वेळा पठण करायचं आहे. तर किमान अकरा वेळा तुम्हाला जमत असेल तर अकरा वेळा करा. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचे जो जप आहे तर तो अकरा माळी करायचा आहे. तुमच्याकडे अगदीच नसेल माळ वगैरे नसेल तर तुम्ही पंधरा मिनटं स्वामींसमोर बसून श्री स्वामी समर्थ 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 असं शांत लयीमध्ये अगदी पंधरा मिनटं तुम्ही स्वामींसमोर बसून हा हे जप करायचं आहे, तर तुमच्या अकरा माळा होऊन जातील. तर ही वैयक्तिक सेवा तुम्ही करू शकता. तसंच नित्यसेवेमध्ये बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आमची नित्यसेवा सुरू आहे तर अकरा गुरुवार व्रत करू का? काहीच हरकत नाही. नित्यसेवेमध्ये आपल्याला यातले दररोज तीन तीन अध्याय वाचायचे असतात, तर ती सेवासुद्धा तुम्ही करू शकता आणि तुमचे हे अकरा गुरु गुरुवार व्रतसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे झालेली ही जी सेवा आहे तर तुम्ही नक्कीच करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Sarita twenty four Swami या आपल्या चॅनलवर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नक्कीच तुम्ही व्हिजिट देत राहा. त्याचबरोबर पहा, तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, तुमच्या शंका असतील, तुम्ही मला विचारू शकता. आणि मला कनेक्ट करण्यासाठी जो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला ईमेल I D आहे स्वामी सेवा मार्गदर्शन at the rate Gmail dot com यातून तुम्ही मला संपर्क करू शकता. आणि चला तर मग तुमच्याकडून ह्या अशा स्वामींच्या सेवा घडत आणि छान छान अनुभव आहेत, तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करून सांगू शकता. तर चला तर मग परत एकदा भेटू अशा सुंदर व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.